तर नमस्कार मित्रांनो, मी किरण गीते पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आता वाजलेत सहा, सहा वाजलेत संध्याकाळचे आणि आम्ही चाललोय कोक्याला खाली आमच्या वालावरती. कोकं म्हणजे तुम्हाला ते मुल्याचा टाईप, मुल्यासारखं असतात. मुला असा चौकोन गोल चौकोनी आकारसारखं असतात आणि कोका हे असा गोलसारखं असतात. गाय काय ती गोगल गो गोगल गायसारखा.
ही गाय गाय हा गोगल गाय.
तर आता बघा आम्ही ही पोरं पोरं लगेच निघालेलो, म्हटलं चला जाऊया. वरून थोडा थोडा पाऊस पण पडतोय आणि कालोख पण होत आलाय. पण ते कोके आहेत हे सगळी मोठी माणसं कसे म्हणजे ह्यांचा एक म्हणणं आहे की कोक्यांचा पण म्हणणं आहे असा की बाबा संध्याकाळच्या टायमिंगला जास्त दिसतात, वरती जास्त वरती येतात ते. मग आपल्याला फक्त काय अशी नीट नीटवायचेच आहेत. आणि दिवसाचे म्हणजे परवा आम्ही कालच गेलो होतो, आम्ही काल जरा बी एक कुठं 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 एक एक दिसत होता. पण आता बघूया संध्याकाळचं, आता ह्यांचं पण म्हणणं ऐकून बघूया जरा की संध्याकाळचं कोकं भेटतात का. ह्या अशा जंगलातून आम्हाला खाली जावंच लागतंय. कालोख झालाय आणि कालोखाच्या आतमध्ये आपल्याला परत रिटर्न यायचं आहे. ही पोरांना घेऊन चाललोय मी, नाही तर जो गावसतील ना रे. गावाला भूताटकी बिताटकी हे गावसणं बिवसणं हे भरपूर प्रकार असतात त्याचे. म्हणजे एक प्रकारची म्हणजे तिथं काय भीती तर नसते, पण आपण तिथं जातो आणि भियायला वाटतं. मग त्याच्यात कोणतं ना कोणतं झाड असेल ना त्याच्यामध्ये पण आपल्याला असा भूत प्रकार दिसतो. असं कोणतरी उभा आहे, कोणतरी बसलेला आहे, अशी जाडी पातेरा असा सरसरतो, कुठे काठी काठी मोडते, असा भरपूर प्रकार होतात त्याच्या. त्यासाठी आपल्याला लवकर कालोखाच्या आतमध्ये वरती यायचंय घरी. भागो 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 भागो. सगळी मात सगळी म्हातारी माणसं म्हणतात आता नका जाऊ, पण ही पोरांनी मला हुलवला नाही. म्हणतात चल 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 आता चल, साडेपाचच झाले. बस बस बस. बघा पावसाचं वातावरण. ही आमची काजूची, ही बघ काजूची झाडं दिसतील इकडं, आणि इकडं आंबा. हे बघा इकडं पुरी अशी अर्धी काजूची बाग आहे आणि इकडं आपला आंबा, हापूस आंब्याची. ही बघा ही झाडं बिडं तोडलेली आहेत आम्ही, कारण पाऊस आता पाऊस सुरू झालाय ना, आता पूर्ण हे पॅक होईल. बारीक बिरीक झाडं अशी येऊन जालीच्या जाली निर्माण होतील.
चला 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 लवकर.
आंबा पडलाय.
पडलाय दाखव कुठं आहे आंबा पडलाय?
आंबा
दाखव
हा,
कुठं आहे. हा रे, पण खराब आहे असेल जा, खराब आहे.
नाही उची खायचा.
जा जा बट बघ पटकन चल. आंबा पडलेला आहे
आंबा मोठा होता म्हणला का आंगली आला तर.
बघ, आहे का?
हा.
चांगला तरी आहे.
चांगला आहे.
चांगला आहे? कच्चा आहे की पिक्का आहे?
पिक आहे पिक आहे पिक आहे.
वा रे, हे घ्या पिक्का आंबा भेटलाय. चला कुठं आहे
अजून एक वर बाग आहे. वर आहे तो. बघ कसा आहे.
कुठं आहे? हां चला चला, आपण आधी कोक्यावर कॉन्सन्ट्रेशन करूया, नाहीतर कालोख झाला ना
आपला फटका आहे.
पचका होईल. मला तर जाम भीती वाटते बाबा इकडे आता. किरपर येते नुसत्या पट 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 सराकतात बघ कशा.
काल किती पडलो असतो.
मग सावकाश सावकाश, ऐक चागो सावकाश सावकाश पोरानो, धावा धावा धावा. सावकाश हो, दात पडतील. खाली खाली खाली. पोरांचं कष्ट बघा कसे करते. का तर संध्याकाळ झाले, लवकर घरी जायचं आहे. अरे अरे पडलो. आ आय ग, काटा लागला.
हो
हे बघ इथं इथे लागलाय का माझ्या काटा लागला.
नाही लागलं.
आंबा घ्या. वालावर पोचलोय आपण, पहिला आंबा खाऊन बघूया. हम्म आंबट गोड आंबट गोड आहे.
म्हणजे असं ना.
हा ग खाली कुठं आता, वरती चला.
बाकी कोकणची पोरं तेवढी आहे. रात्री खेळशील एवढे विकत देणार नाही. चारच भेटले नाही.
बघ.
वरती आलो पण भेटायला लागलं ना.
म्हणजे टायमावर येते ते चालू होत.
हा.
इथे लगेच भेटलं. केवढं जा.
हम्म. बघा आमचा व्हाळ.
त्याहून काय उडी यायचा.
या साईडला एक गाव आहे शिरवली आणि या साईडला आपला गाव आहे वेळ, म्हणजे आमची वाडी आहे सडेवाडी. आणि इकडं पैलुपगडची वाडी, छोटी वाडी अशी या साईडला आहे. आणि त्यांचं गणपती विसर्जनाचं स्पॉट हाच आहे. हा बघा मला दाखवतो, गणपती विसर्जनाचा हा स्पॉट आहे. हा उंच पाणी, अजून इथं बांध घालतात असा मोठा आणि छातीभर असं पाणी करतात, एवढं एवढं छातीभर, आणि इथं बुडवतो.
हे टाकू का इथून?
इकडे बसवण्यासाठी, गणपतीला बसण्यासाठी पण पाट बीट केलेला आहे. हे आंबा, आंब्याचं झाड आहे.
टाकते तिकडे.
झालं ना रे, इथून निघूया ना आपण घरी. हा आता इथून आपण घरी निघणार आहेत. किती बघितलं बघू, ते आता सगळे तुम्हाला घरी सांगतो किती भेटले आणि किती काय आणि कशी रेसिपी होणार आहे त्याची. धर बघू आपल्या पुरतं तरी एक. हा भरपूर भेटले रे, एवढे भेटले. चला चला जाऊया ना, चला तिकू जाऊया ना. चल ए चल सार्थक, आदू चल. आदू आम्ही तुमच्या एवढं होतो ना तेव्हा या मालावरती गुरा बिरा घेऊन यायचो आम्ही. भरपूर गुरा असायची, भरपूर म्हणजे भरपूर गुरा असायची.
आता कुठे घेऊन जाऊ?
इकडचे शिरवलीतले पण गुरा घेऊन असायचं. हा झुजा बिजा लागायची.
मग तुझा लावायचं.
ब म्हणजे जास्त करून लावणीच्या नंतरच, लावणीच्या नंतर सगळं जिकडे तिकडे तुला गुराखी गुराखी दिसतील. आणि बैल पाड आता कोण आहे.
आता कोण आहे?
पाऊस बघा, पाऊस कुठं गेला तर गायबच आहे.
आता घरी जाऊ आला पाहिजे, डायरेक्ट नदीवर जायचं.
नदीवर जाऊया रात्री. नदीवर तुला नेणार नाही पण तुला नेतील.
तर मला तेच वाटतं. आता बोलतो की पहिले बोलतो आठवी झाल्यावर नेतो तुला सगळीकडे, आता बोलतो दहावी झाल्यावर.
हा हा
कशा आता
लहान पोरांना नेत नाही. सार तुला विचार, सार तू तुला रात्री काय काय सांगितलं नाही?
काय
बाहेर बघायचं नाही, कुठं बघायचा?
पाण्यातच खालचं
सरसरला तरी बघायचं नाही बाहेर. बाहेर म्हणजे घाबराय होता. एकदा माणूस घाबरला ना का मग त्याला कशात पण आकार दिसतील.
बाहेर ना तिकडे वाटत.
कसला भारी वाटतं ना. काय सीन आहे, क्या सीन आहे, देखो क्या सीन आहे. हे आपलं कोकण. तर घरी पोचलोय आणि बघा एवढे एवढे कोके भेटले, म्हणजे हे एका एका पुरते आहेत. मग आता थोडं थोडंसं जरा जरासं एक एक घास मारण्यासाठी प्रत्येकाला प्रत्येकाला एक एक घास येईल याचा, आहे ना. ह्याच्यामध्ये मांस थोडं कमी असतं. हे कोके तुमच्या इकडे पण भेटतात का? कमेंट करा, कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे पण असे भेटतात का. काय रे दमला? दमलंच काय गो? तर आता आज ह्याची रेसिपी करूया आपण. नको थांबा, पहिल्यांदा यांना चांगले गरम पाण्यात उकडवूया. हे बघा, हे गरम पाणी आहे, टाक गो याच्यात,
आणि
भाजलो,
सांगितलं.
टाक सगळे
ते किती त्याच्यात
ह्यांना. ह्यांना हा येईल तर चिखल बिकल सगळा धुपून येईल. ह्याच्यामध्ये जर चिखल असेल काय असेल त्यांनी खाल्लेलं बिल्लेलं सगळं ह्या पाण्यात येतं आणि मासटा ती बाहेर येतात अशी.
बांगड्या असतात ते घ्यायला सांगा.
आता ह्यांना अजून गरम करावं लागेल, उकडवावं लागेल,
दिसते बाहेर घे थोडा.
उकडवायचं आता. ते माझं हे ती ही अंजर रे पकड करत ना, ही लाव, साला लाव थोडी,
काय पकड.
आलंच नाही तिथं.
लाव साला, इथून लाव असा.
आदू चुकली का नाही?
हां
लाईट येते जाते.
आतली चूल रिकामी आहे. तर आता ह्यांना उकडवून घेऊया पहिला. हे बघा, त्याच्यानंतरची पुढची रेसिपी सांगतो तुम्हाला. ह्या फुकताय आणि उकडवताय.
हे आता उकडलेले पण आहेत आणि उकडून शिजलेले पण आहेत. आता हे एखादा काढून दाखव. हे बघा, हे गरम पाण्यात उकडवलात ना कसं ओपन होतात. हे बघा, हा मांस आहे. कॅमेऱ्यावरती माझं ब्लर आला. हा मांस आहे आतमध्ये जो व्हाईट व्हाईट दिसतोय तो मांस आहे. तो काढायचा आणि त्याच्यानंतर फ्राय करायचा त्यांना.
हिरण काढूया.
हां, हिर हिरणच काढायचा त्यांना, मग फ्राय करायचा.
ह्याच्यात वर ह्याच्यात ताटात तोपर्यंत पाणी ओतून टाकणे, ह्याच्यात ताटात होत तोपर्यंत थंड होते.
माई मी दिसू नको. त्या गरम पाणी आणि घाण या कोक. हे बघ मास्टर बघ कशी चिकट आली खाली. हे बघ ही घाण, घाण दाखवतो. हे बघा ही घाण आहे, दाखवते, ही घाण आहे. चल सोड सोड, कट कर कट कर. तर आता हे उकडून रेडी झालेले आहेत बघू शकता, आणि शिजलेत पण. हे बघा हे आतमध्ये मांस. तर आपल्याला अशा काडीनं हे मांस असं काढायचं आहे. हे बघा हे मांस, हे टेस्टी असतं मांस. हे बघा हे मांस आहे. हे एकदा आपल्याला धुवायचं पण आहे, पण हे मांस आहे.
ते ठेवणार कुठं काढले?
हे इथं काढूया पटपट. हे इथं ठेवा कोक. हे बघा हे असं
थांब. तो इकडे बघ.
बस. तर आपल्याला एवढ्या कोक्यांची एवढंसं मांस भेटलेलं आहे फक्त, केवढूसा बघ, दोघांपुरता. तर हा मांस काढून झालेला आहे आणि आता ह्याचे ह्याला आपण फ्राय करूया. कांदा, लसूण, मिरची जे काही उपलब्ध असेल तुमच्याकडे, जे काही असेल ते तुम्ही टाकू शकता. आमच्याकडे जे काही उपलब्ध असेल ते मी आम्ही टाकणार आणि फ्राय करणार मस्त. ओके चला. तर कढईमध्ये कांदा टाकून घ्या आणि कढीपत्ता आणि तेल. आणि या साईडला आपण टॅमॅटो कापलेला आहे, मिरची कापलेली आहे आणि हे सगळे मसाले. तर हे सगळे मसाले जेवढे असतील त्याचे फोडणी द्या. आपले इथं नवीन शेफ आलेले आहेत, दीक्षा. तर ही आपली दीक्षा शेफ आहे. त्याची तुम्ही भाजीची बाग बघितलात तर तीच आहे ती भाजीची बागवाली. तर आता इकडे ही फोडणी देते. याला जोपर्यंत ब्राउनिश कलर येत नाही तोपर्यंत याला फ्राय करायचं आहे. ब्राउनिश कलर आला, ब्राउनिश कलर आला पाहिजे.
नवीन कलर आहे ब्राऊन. नवीन कलर आलाय ब्राउनिश.
हां, ब्राउनिश कलर आला पाहिजे. मिरची, टॅमॅटो टाकून घ्या.
हात भाजला इकडनं.
उरलेला कांदा
चमचा मोठा घ्यायचा ना. मी बोललो भांडी घास.
बघू शकता, इकडं फोडणी रेडी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. पहिला तिखट दोन चमचे,
हो, चाय घ्यायचा गरम गरम.
हा दुसरा गरम तिखट दोन चमचे, हळद, गरम मसाला,
चाय घ्या पहिली.
गरम मसाला. चला फ्री करपवायला देऊ नकोस.
चाय घ्या पहिली. आला तुमचा जाऊन कलर.
चालेल.
झालेले आहेत. आता ही आपली मांस हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया.
इथं नारळामध्ये का
हां,
पाणी नाही का टाकत? पाणी पण टाकायचं.
स्वादनुसार मीठ पडला भरपूर वाटतं है ना, थोडं जास्तच पडू दे.
बस.
थोडं ही अळणीच असतात, तर थोडं मीठ जास्त आपण टाकावं लागतं. हे आपल्या चुलीवरचं जेवण कसं असतं बघा, चुलीवरच्या जेवणाला टेस्टच वेगळी असते. थोडं आता शिजवायला देऊया आपण.
खावा हे मला नको. काय दिसतंय ना?
हम्म, कसली बघा रेसिपी झालेली आहे, सुंदर अशी रेसिपी.
मीठ टाकलं. हम्म. वास घेऊन बघ समजा.
तर आपली रेसिपी तयार झालेली आहे बघा.
समजणे
याच्यासोबत आपण खाणार आहेत भाकरी.
आधी टाक.
तर आपली डिश इथे रेडी झालेली आहे. गरमागरम बघा वाफा येत आहेत आणि आपण टेस्ट करून बघूया. तर पहिल्या प्लेट आपल्या आदू सरांची, दुसरी प्लेट आपल्या सार्थक सरांची, तिसरी आमची. या पहिलाच घास मारा बघू. आदू शेठ कशी आहे सांगा.
आणि कशी आहे सांगा.
गरम आहे.
गरम तर आहेच. थांब सार्थक. हां कसं आहे?
हम्म.
चांगलं आहे?
हम्म.
खरा सांग.
हा.
हां हां चांगलं आहे. तू कसं आहे बघू,
मी सांगत नाही, मी करते. हम्म.
कसं वाटतंय ते मांस?
चांगले आहे.
कसं वाटतंय मांस? चांगलं वाटतंय ना? काहीतरी व्हिडिओसाठी चांगलं आहे म्हणून का?
खरा झालाय चांगला.
तिखट झाला, मी खरा बोललो.
हम्म, तिखट झालाय एका. हा, जरासं तिखट आहे.
बघितलं
हम्म.
वहिनी खान बघ.
तर या खायला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आता नवीन व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.